मित्रांनो नमस्कार, तुमचे परत एकदा स्वागत Indic Vichaar मी अजय सुदामे. तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. शेवटी परवा दहा एप्रिलच्या सकाळी तहव्वूर राणा हा पाकिस्तानी वंशाचा, कॅनडा कॅनडाचा सिटीजन असलेला आणि अमेरिकेमध्ये सजा भोगत असलेला इंटरनॅशनल आतंकवादी, इंटरनॅशनल इस्लामिक आतंकवादी शेवटी भारतात आलेला आहे. त्याचे एक्स्ट्रडिशन किंवा प्रत्यार्पण करून घेण्यात भारत सरकारला मोठे यश मिळाले आहे. हे पंतप्रधान मोदींच्या कूटनीतीचे फार मोठे यश मानले पाहिजे. असं बघा की हा जो तहव्वूर राणा आहे हा सव्वीस अकरा म्हणजे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ साली मुंबईवरती जे भयंकर आतंकवादी हल्ले झाले होते, याच्यामध्ये मित्रांनो एकशे पंच्याहत्तर निरपराध नागरिक मारले गेले होते, त्या कटाचा हा मुख्य सूत्रधार होता. त्यामुळे देशात आनंदाचे आणि जल्लोषाचे वातावरण असले तर आश्चर्य नाही, पण एकाच पोर्शनला बरं, एक छोटा पोर्शन प्रचंड दुःखी आहे. तुम्ही जाणता तो कोण आहे त्याच्याविषयी अर्थात आपण पुढे बोलू. दोन हजार आठ साली मुंबईवर जेव्हा हा आतंकवादी हल्ला झाला होता तेव्हा देशावरती मदर इंडियाचे राज्य होते आणि पाकिस्तानला आज जसे मोदी तलवारीच्या धारेवर चालायला लावतात आहे तशी काही त्यावेळेला परिस्थिती नव्हती. म्हणजे काँग्रेस मुसलमान मतांच्या भीतीमुळे पाकिस्तान फारसं नाराज होणार नाही हीच काळजी घेत असे. असे असतानाही या भ्याड भेकड देशांनी तहव्वूर राणा आणि हेडली हे दोन मुख्य सूत्रधार यांना सगळा लॉजिस्टिक सपोर्ट तिथे पाकिस्तानमध्ये प्रोव्हाइड केला, कसाब सारख्या आतंकवाद्यांना ट्रेनिंग प्रोव्हाइड केले आणि त्यांनी शेवटी जे व्हायचे तेच झाले. म्हणजे या गोष्टीला सतरा वर्ष झाली, पण आजही जेव्हा हा आतंकवादी भारतात पोचलेला आहे तेव्हा काँग्रेसच्या गोटात मित्रांनो भयंकर अस्वस्थता आहे. याचं कारण हे की याच्या इमेजेस पाहून, टीव्हीवरती याची चर्चा बघून जी आजची पिढी आहे ज्यांना हे जुने डिटेल्स माहीत नव्हते त्यांना हे डिटेल्स परत परत कळत आहे. म्हणजे त्यावेळेचे आपले सरकार हा हल्ला थांबवू शकले नाही ही गोष्ट तर त्यांना दिसतेच आहे, पण त्याहीपेक्षा मोठी गोष्ट ही की हा हल्ला झाल्यानंतर आपले सैन्य पाकिस्तानवरती हल्ला करायला रेडी होते, आतुर होते, पण त्यांना मदर इंडियानी थांबवले. ही गोष्ट सुद्धा परत परत आपल्या लोकांसमोर, तरुण पिढीसमोर येते आहे. त्यामुळे एकूणच काँग्रेसवरती भयंकर नामुष्कीची वेळ आहे. त्यामुळे यातल्या काही जुन्या काँग्रेसी नेत्यांनी यातनं काही त्याला काय म्हणतात पळवाट काढलेली आहे. ते हे सांगायचा प्रयत्न करतात आहे की तहव्वूर राणा हा जो भारतात आलेला आहे, एक्स्ट्राडेट झाला आहे, याचं सगळं यश भाजपनी किंवा मोदींनी घेता कामा नये. याच्याकरता त्यावेळच्या काँग्रेस सरकारनी ग्राउंडवर्क तयार करून ठेवलं होतं वगैरे, अशी अशी याला काय म्हणतात की पळवाट काढण्याचा प्रयत्न झालेला आहे. पण लोकांना तेवढं कळतं. अर्थात काही जे त्यांची जी स्पेशल वोट बँक आहे त्यांना ते त्यांनी कन्व्हिन्स व्हायचे ते होतीलच, त्याला काही करता येत नाही. पण मेजॉरिटी लोकांना हे माहित आहे की काँग्रेस आज खोटं बोलते आहे, हे केवळ आता हे जे यश मिळत आहे या यशामध्ये आमचाही वाटा आहे असं हे ऐन वेळेला घोषण्याचा हा सगळा प्रकार आहे. हे खरं म्हणजे भाजप सरकारचं आणि मोदींचंच यश आहे, याच्यात शंका नाही. यामध्ये आमचंही यश आहे आणि आम्ही सुद्धा तुमच्या बरोबरच आहोत. म्हणजे आज जेव्हा भाजपला चाळीस टक्के मतं मिळतात आहे त्यामुळे असं सांगणं की आम्ही सुद्धा तुमच्या बरोबरच आहोत, खास करून फॉरेन पॉलिसीवरती, हे मित्रांनो समजण्यासारखं आहे. पण खास हे की काँग्रेसमध्ये एक जे नवीन जे एक एलिमेंट राहुल गांधींनी इम्पोर्ट केलेले आहेत, ज्यांना कम्युनिस्ट म्हणतात मित्रांनो, ते इतके भयंकर आहेत आणि ते देशाकरता इतके घातक आहेत की ते ही लाईन सुद्धा घ्यायला तयार नाहीत. ते डायरेक्ट म्हणतात की हे महत्वाचंच नाही आहे, त्यांच्या दृष्टीने नॅशनल सिक्युरिटी हा इश्यूच नाही आहे, देशाची अजून फाळणी झाली तरी त्यांना चालेल, त्यांना काहीच फरक पडत नाही. मी असं का म्हणतो बघा, म्हणजे तहव्वूर राणा भारतात आल्यानंतर हा बिहारमधला मित्रांनो प्रसंग आहे. पत्रकारांनी जेव्हा कन्हैया कुमार हा नवीन काँग्रेसचा रायझिंग स्टार आहे, या राहुल गांधींनी याला काँग्रेसमध्ये आणला आहे, याला जेव्हा पत्रकारांनी विचारलं की तहव्वूर राणाला भारतात आणला आहे याच्यावर तुमचं काय मत आहे, त्यावर मित्रांनो त्या माणसाने ज्या विखारी पद्धतीने उत्तर दिलं त्याच्यावरून तुम्हाला मी जे मी मी असं का म्हणतो की कम्युनिस्टांच्या दृष्टीने नॅशनल सिक्युरिटी महत्वाची नाही, त्यांना ते कितीही अँटी हिंदू आहेत, ते नुसते अँटी हिंदूचे असत नाहीत, तर ते भारताच्याच त्यांना विरोध आहे. त्यांना मी जसं म्हटलं भारताची अजून चार फाळण्या झाली जातील, हे मी हे तुम्ही त्याचं बोलणं आहे का त्यातनं तुम्हाला मित्रांनो कळेल.
राणा को देश लाया गया है, बहुत बड़ी डिप्लोमेटिक जीत का बताई जा रही है।
किसको लाया गया है?
छब्बीस ग्यारह के जो टेरर अटैक के मेन आरोपी
अच्छा, मुझे आप पूछे तो हमको लगा कि पंद्रह लाख रुपया खाते में आ गया, आप इसकी बात कर रहे हैं. कमाल है लेकिन, कमाल है लेकिन.
तर कन्हैया काय म्हणतो की हमको लगा कि आप पूछ रहे कि किसी के अकाउंट में पंधरा लाख रुपए आ गया क्या. म्हणजे मित्रांनो इथे पत्रकार नॅशनल सिक्युरिटी विषयी प्रश्न विचारतात आहे, ज्या माणसाने आपल्या देशावर हल्ला केला होता, ज्या माणसाने एकशे पंच्याहत्तर लोक मारले होते, त्या माणसाला अटक करून आणलेली आहे, त्याचं एक्स्ट्रडिशन झालंय, ही किती मोठा आपल्या देशाला गौरवाचा हा मुद्दा आहे. पण त्याच्याशी कन्हैया काय करतो, त्याची तुलना कशाशी करतो, अकाउंटमध्ये पंधरा लाख येण्याशी. म्हणजे मित्रांनो याचा अर्थ लक्षात घ्या, तो हे सांगतो आहे की देशाचं काय व्हायचं असेल ते हो, देश धोड्यात जाओ, आमच्या तुम्ही आम्हाला काय दिलं तेवढं सांगा.
मला तुम्ही काय दिलत, मला माझा स्वार्थ सगळ्यात महत्वाचा आहे, हे तो लोकांना सांगतोय. त्याच्या दृष्टीने हे एकशे पंच्याहत्तर लोक त्यावेळेला जे मारले गेले त्यांचा जीव मित्रांनो त्याच्या दृष्टीने कसपटा समान आहे, त्याला काही फरक पडत नाही. त्याचं म्हणणं मला आम्हाला काय देणार तुम्ही, आम्हाला काय देणार, आम्हाला काय देणार, बस एवढाच त्यांच्या दृष्टीने मुद्दा आहे. याचं पुढचं अजून एक हे क्लिप अजून ऐका.
अमित शाह कह रहे हैं, अमित शाह को लाज लगता है, अपने बेटा को बी सी सी आई का सेक्रेटरी बना दिया, अभी आई सी सी का चेयरमैन बना दिया. दिन भर भटकाते रहना, कभी इधर कभी उधर, कभी वक्फ बोर्ड तो कभी कुछ तो कभी कुछ. एक चीज, एक डिलीवरी बताइए जो एन डी ए सरकार ने किया हो, जिसपे जो है उसको लगातार इस देश के लोगों ने वोट दिया.
या दुसऱ्या भागात कन्हैया काय म्हणतो की अमित शाह को लाज लगता है. मित्रांनो, हे अमित शहानी काय म्हटलं की ही देशाच्या दृष्टीने ही अतिशय महत्वाची अचिव्हमेंट आहे, पण हा काय म्हणतो की अमित शाह को लाज लगता है. म्हणजे दोन गोष्टींचा काही संबंध नाही, कुठली गोष्टी कुठे आणून जोडायची. मी जे परत परत सांगतोय की नॅशनल सिक्युरिटी यांच्या दृष्टीने काहीही महत्वाची नाही. पुढे कन्हैया हे म्हणतो की हे तुम्ही तहव्वूर राणाचा प्रश्न विचारला म्हणजे तुम्ही ध्यान भटकाने की कोशिश हो रही है, कभी वक्फ पे बात करना, कभी आतंकवाद पे बात करना. म्हणजे त्याच्या दृष्टीने मित्रांनो हे जे एवढे महत्वाचे इश्यू आहेत, वक्फ हा एवढा महत्वाचा इश्यू आहे, म्हणजे वक्फचा विषय निघाला त्याचं मला म्हणजे वक्फचा व्हिडिओ अगदी मित्रांनो माझ्याकडे रेडी आहे आणि ती काही लोकांची अपेक्षा पण आहे. मला अगदी लोकांनी व्हॉट्सअप मेसेज करून सांगितलं तर वक्फचा व्हिडिओ रेडी आहे आणि आज संध्याकाळी वेळ मिळेल किंवा उद्या सकाळी मित्रांनो मी नक्की करतो. मुद्दा काय की कन्हैया म्हणतो की कधी कभी वक्फ की बात करना, कभी ये आतंकवाद की बात करना. म्हणजे तो काय म्हणतोय की त्याच्या दृष्टीने वक्फ आणि आतंकवाद हे महत्वाचे इश्यू नाहीत. त्याच्या दृष्टीने महत्वाचं काय तर त्याच्या अकाउंटमध्ये किती पैसे आले. मित्रांनो, हे यांचं खरं स्वरूप आहे. ही आहे मित्रांनो राहुल गांधीची नई काँग्रेस. हे आहे काँग्रेसचे नवीन खरे स्वरूप. राहुल गांधी आणि हे जे या टाईपचे हे जे भाडोत्री काँग्रेसी आहेत हे काय सांगू इच्छितात की देशाचं काय वाटोळं हो, आपला स्वार्थ बघा. एकेकाळी मित्रांनो काँग्रेसमध्ये देशप्रेमी लोक सुद्धा होते, आता मात्र कहर झालेला आहे. हे कम्युनिस्ट आणि हे डावे, हे अर्बन नक्सल राहुल गांधींनी काँग्रेसमध्ये आणल्यापासून कहर झालेला आहे. आता देशविरोधी, हिंदू विरोधी आणि आतंकवादाचं समर्थन करणाऱ्या विधानं, गोष्टी उघडपणे टीव्हीवरती सुद्धा बोलण्याचं यांचं धारिष्ट्य झालेलं आहे, होतं आहे. लक्षात घ्या, कन्हैया हा तुकडे तुकडे गँगचा मेंबर होता, पण त्याला काँग्रेसमध्ये घेऊन राहुल गांधींनी त्याचं पापक्षालन होतं का हा बघितलेला आहे, हा प्रयत्न केलेला आहे. पण याचं खरं स्वरूप मित्रांनो हा अर्बन नक्सल आहे, हा हिंदू विरोधी, हा देश देशद्रोही आहे. त्याच्यामुळे याचं खरं स्वरूप सारखं बाहेर येतच असतं. आणि हे याचं कारण आहे की काँग्रेसला ही भयंकर भीती वाटते, म्हणजे कन्हैयाला, काँग्रेसला तर वाटतेच, काँग्रेसलाही आणि कन्हैयालाही भयंकर भीती वाटते की भाजप परत बिहारमध्ये जिंकणार आहे. तुम्ही जर काय तुम्ही जर का हे विधान नीट ऐकलं, थोडी त्याची परत एकदा स्क्रुटिनी केली तर तुमच्या लक्षात येईल की कन्हैया हे म्हणतो की एनडीए सरकार ने ऐसा क्या किया है कि जिसके लिए इनको इनको बार बार जनता ने वोटिंग की है. तर मित्रांनो, मला हे म्हणजे तो हे म्हणतो की इकॉनॉमिक डोमेनमध्ये या गरिबांकरता या सरकारने काय केलंय, तर तुम्हाला सगळ्यांना माहीत असलं तरी परत एकदा मित्रांनो आठवण करून देणं हे भाग आहे. ते असं की या सरकारने सगळ्यात जास्त अनुदानं, सगळ्यात जास्त स्कीम्स, म्हणजे यांचं नाव द्यायचं झालं तर गरिबांकरता टॉयलेट्स, घरं, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर्स, म्हणजे लेटेस्ट ॲडिशन जी आहे ती लाडकी बहीणसारख्या योजना, त्यानंतर शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये दर चार महिन्यांनी दोन दोन हजार रुपये, आणि आता महाराष्ट्र सरकारने तर ते दोनाचे चार केले. त्यामुळे मित्रांनो सगळ्यात जास्त योजना गरिबांकरता, त्याच्यामध्ये फ्री तुम्ही गॅस जोडा, या सरकारने आणलेल्या आहेत. आणि तरी हा मनुष्य म्हणतो की या एनडीए सरकारने आजपर्यंत काय केलं. तर याचं कारण हा की हा मनुष्य वैतागलेला आहे. म्हणजे त्याला हे माहित आहे की एनडीए सरकार करला गरीब या सगळ्या योजनांमुळे आणि या योजनांच्या इफेक्टिव्ह इम्प्लिमेंटेशनमुळे भाजपला मतदान होतच आहे. त्यावर जेव्हा यहू तहव्वूर राणाचा प्रश्न विचारला जातो तेव्हा हा वैतागतो करण्याला माहित आहे की या प्रश्नावरती सुद्धा भाजपला अजून मतदान होणार आहे. आतंकवाद, इस्लामिक आतंकवाद हा जगासमोरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, आपल्या देशासमोरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि त्याला जेव्हा हे सरकार थांबवण्याचा प्रयत्न करत आहे, त्याला जर का तुम्ही या सरकारला सपोर्ट केला नाही तर तुमची मतं जाणार, हे कन्हैयाला माहित आहे आणि म्हणून तो वैतागतोय. म्हणजे जसं मी म्हटलं की वक्फचा उल्लेख केला होता मी, वक्फच्या वोटिंगच्या वेळेला राहुल गांधी आणि प्रियांका वाड्रा मित्रांनो वोटिंगला आलेच नाहीत, कारण त्यांना माहित होतं ही अतिशय विचित्र सिच्युएशन आहे, कॅश ट्वेंटी टू सिच्युएशन आहे. त्यांनी जर का त्या बिलाच्या बाजूने मतदान केलं असतं तर त्यांच्यावर मुस्लिम लोक नाराज झाले असते, आणि त्यांनी जर का त्याच्या विरुद्ध मतदान केलं असतं तर हिंदू लोक मतदान त्यांच्या पण मतदार त्यांच्यापासून अजून लांब गेले असते, हे त्यांना माहित आहे. आणि हे याचं कारण आहे की हा जेव्हा आतंकवादाचा मुद्दा बिहारमध्ये आता जेव्हा सहा महिने निवडणुका आहेत तेव्हा जेव्हा हा मुद्दा जेव्हा सतत परत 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 बोलला जाईल तेव्हा या कम्युनिस्टांना, या काँग्रेसला याचं उत्तर देणं अतिशय कठीण होणार. चर्चा सतत होईल, गल्ली गल्लीत होईल, टीव्हीवर होईल, ऑफिसेसमध्ये होईल की मोदी होते म्हणून या इस्लामिक आतंकवाद्याला आपण पकडून आणू शकलो, मोदी होते त्याच्यामुळे बालाकोटमध्ये आपण जाऊन पाकिस्तानवरती हल्ला केला, मोदी होते म्हणून उरीचा आपण सर्जिकल स्ट्राईक केला. ही चर्चा मित्रांनो सतत होणार आहे. ही चर्चा जेवढी होईल तेवढे हे कम्युनिस्ट आणि काँग्रेस मित्रांनो अस्वस्थ होईल, कारण त्यांना माहिती आहे त्याच्यावर यांच्या यांच्या याच्यावर यांच्याकडे उत्तर नाही. एक अजून एक छोटासा मुद्दा, हा महत्वाचा मुद्दा हा की ही जी मित्रांनो एक जमात आहे ना, हे जे अर्बन नक्सल आहेत, ही मित्रांनो कशी जमात आहे की सगळे लाभ घ्यायचे, लाभार्थी योजनांमधनं सगळे लाभ घ्यायचे, सबसिड्या घ्यायच्या, रिझर्वेशनमध्ये एज्युकेशन करून घ्यायचं, कोट्यामध्ये नोकऱ्या घ्यायच्या, मात्र यांना काडीचंही देशप्रेम नाही, उलट यांना देशाचं नुकसान झालं तर आनंदच आहे. ही ती जमात आहे. ही लक्षात घ्या मित्रांनो, किती डेंजरस आहे. म्हणजे यांच्यापेक्षा समुदाय विशेष सुद्धा परवडला, कारण त्यांना काही कोट्यामध्ये फारशा नोकऱ्या फोकऱ्या मिळत नाहीत, त्यांना रिझर्वेशनचा फारसा फायदा नाही. पण ही एक विशिष्ट अशी जमात आहे, मी सगळे म्हणत नाही बरं, मी सगळे म्हणत नाही, पण ही एक अशी विशिष्ट कन्हैया कुमार सारखी जमात आहे, अर्बन नक्सल ज्यांना नाव दिलेलं आहे विवेक अग्निहोत्रींनी, ती ही जमात आहे जे सगळे फायदे करून घ्यायचे पण देशाचं नुकसान झालं तरी चालेल हे त्यांच्या मनात आहे. मित्रांनो, यांच्यापासून सावध राहण्याची भयंकर आवश्यकता आहे, कारण हे यांची नावं हिंदूच आहेत आणि हे ते तुमच्यात मिसळलेले आहेत. तुम्ही यांना यांना ओळखणं अतिशय कठीण आहे. याचं एका आपल्या रोजच्या आयुष्यात एक उदाहरण देऊन याचं मित्रांनो जर का एक्सप्लेनेशन द्यायचं असेल तर हे की गाय जोपर्यंत दूध देते तोपर्यंत तिचं दूध घ्यायचं आणि ती भाकड झाली की तिला मारून खायची, ती ही ती जमात आहे मित्रांनो, है ना. तर यांच्यापासनं सावध राहणं अतिशय आवश्यक. यांच्या दृष्टीने राष्ट्रीय सुरक्षा हा महत्वाचा मुद्दा नाही. तहव्वूर राणासारखा एवढा मोठा टेररिस्ट आपण पकडून आणला, यांच्या दृष्टीने त्याला काहीही अर्थ नाही. यांच्या दृष्टीने काय महत्वाचं आहे, मेरे अकाउंट में पंधरा लाख आएगा. इतकी मित्रांनो ही स्वार्थी लोकांची जमात आहे. आता या अशा अर्बन नक्सलला राहुल गांधींनी काँग्रेसमध्ये का आणलं असेल असा प्रश्न येऊ शकतो. मित्रांनो, त्याचं उत्तर हे आहे की बिहारमध्ये एकतर हे जे सीपीएमचं वोट आहेच, कम्युनिस्ट वोट आहे, गरिबी आहे, सीपीएमचं वोट आहे आणि मुसलमान वोट सुद्धा बऱ्यापैकी मात्रेमध्ये आहे. तर राहुल गांधींनी या अर्बन नक्सलला पक्षात आणण्याचं कारण म्हणजे तेजस्वी यादव आहे, बरोबर. लालू प्रसादाचा जो पक्ष आहे त्याच्याशी कॉम्पिटिशन हे राहुल गांधींचं मेन यावेळेला उद्देश आहे. त्यांना माहिती आहे आपण जिंकत नाही, त्यांना माहिती आहे आपण जिंकणार नाही, नाही तर त्यांनी या असल्या देशद्रोही माणसाला समोर आणलं नसतं. पण हे त्याला त्यांना का बरं समोर आणतायत? कारण त्यांना मुस्लिमांची मतं पाहिजेत. त्यांना या असल्या जे दिलजली जी ही जी जमात आहे यांना सतत ते छाती बडवत राहतात, सगळं मिळून सुद्धा त्यांचे मतदान त्यांची मतं राहुल गांधींना पाहिजे आहेत, कारण त्यांची जी कॉम्पिटिशन आहे ती भाजप आणि नितीश कुमारांशी नाही. त्यांना माहिती आहे आपण जिंकत नाही. त्यांची कॉम्पिटिशन आहे तेजस्वी यादव आणि लालू प्रसादांशी. तर मित्रांनो, ही आणि तेजस्वी यादव समोर कन्हैयाला त्यांना उभं करायचं, कारण त्यांचं एजही तेच आहे. म्हणजे कन्हैया कोहळा आतापर्यंत स्टुडंट होता पस्तीस वर्षाचा जे एन यू मधला, आता तो मला वाटतं चाळीसचा असला पाहिजे. तर हे ती राहुल गांधीचं हे मेन उद्देश आहे आणि म्हणून ते त्याला पुढे करतात आणि स्वतः मागे राहतात. तर यांनी यांनी राहुल गांधींना माहित आहे आपल्याला जे मोठी जी हिंदू जी मतदान आहे ते आपल्याला होणार नाही आहे आणि त्यांना ते नकोच आहे. त्यांना केवळ मुसलमान आणि हे जे असले दिलजले लोक आहेत, जे सतत आम्हाला काही मिळालं नाही, आम्हाला काही मिळालं नाही, हाय अल्लाह हाय तौबा छाती पेटत असतात, त्यांची मतं घेण्याकरता मित्रांनो कन्हैयाला पुढे केलेलं आहे. आज इथेच थांबतो, लवकरच भेटू वक्फ वक्फचा व्हिडिओ घेऊन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.